हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा, तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग, कारण आता सकाळचे 7 वाजलेत आणि आज आहे आषाढी एकादशी. तर तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज माझं जे काही रुटीन आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे आज विशेष असं काही नसणार आहे, परंतु जर पाऊस उघडला वगैरे तर आम्ही एखाद्या मंदिरात वगैरे जाऊया. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
माझं नेहमीप्रमाणेच आपलं पहिलं तर किचन स्वच्छ करून घ्यायचं. पहिलं ओल्या कपड्याने पुसलं आणि बाहेर पाऊस असल्यामुळं ते पटकन सुकलं नाही, त्याच्यामुळं मग मी दुसरा एक नॅपकिन घेतला कोरडा आणि त्याने पुसायला लागले. आणि सकाळी कसं किचन ओटा वगैरे क्लीन केला ना तर छान वाटतं, कारण रात्रीचे काही झुरळ वगैरे असतील तर फिरलेले असतात. म्हणजे तसं घरामध्ये काहीच नाही, परंतु ती एक मी सवय लावून घेतलेली आहे की आपण रोजच्या रोज ते क्लीन केलं तर अगदी छान असं होतं. तर घरातली जी म्हणजे ही पुसापुशी आहे ना, त्याच्यामुळं मला बऱ्यापैकी लेट होऊन जातं, परंतु असं आता ती एक सवय लागलेली आहे तर काय करणार. तर आता मी म्हटलं केस ओले आहेत तोपर्यंत आपल्याला काही पूजा वगैरे करता येणार नाही. जोपर्यंत केसातून पाणी म्हणजे टिपकते तोपर्यंत पूजा करू नये असं म्हणतात. तर म्हटलं आपण पुढची कामं करून घेऊया किंवा जी तयारी आहे ती थोडीफार करून घेऊया. तर इथं बटाटे उकडायला टाकायचे होते, कारण मला आज बनवायचे आहेत साबुदाणा वडे. तर बटाटे या इथं मी उकडायला ठेवते. तर बटाट्याला देखील पावसाळ्यामध्ये लगेचच कोंब येतात, तर ते कोंब वगैरे काढून घेतले आणि बटाटे उकडायला लावली. तर लगेचच मग आता पुढचं काम म्हणजे आता शेंगदाणे वगैरे भाजून घ्यावेत म्हटलं. या दोघांना येईपर्यंत नाश्ता वगैरे रेडी झाला पाहिजे, कारण मग त्यांची जी आता म्हणजे त्यांचं एक रुटीन बनलेलं आहे की त्यांना आल्यानंतर नाश्ता, म्हणजे मीच ती सवय लावलेली आहे, त्याच्यामुळे मग त्यांना देखील झालेली आहे. जर नसेल झाला तर मग त्यांचा गोंधळ होतो का मम्मीने का बरं बनवलं नसेल, का बरं लेट झाला असेल, असं चालतं. तर इथं आता कढईमध्ये शेंगदाणे भाजायला टाकलेत आणि बरणीतले संपले होते तर लगेचच डब्यातून काढून घेतले, कारण ना म्हणजे संपलेल्या वस्तू लगेचच भरल्या तर मग आपल्याला त्या म्हणजे वेळच्या वेळी मिळतात किंवा मग आपला गोंधळ होत नाही किचनमध्ये. तर या इथं आता शेंगदाणे छान भाजून घेते आणि कुकरच्या शिट्ट्या देखील होत आहेत. त्यानंतर थोडेसे केस वगैरे सुकले तर म्हटलं आता छान अशी देवाची पूजा करून घेऊया. तर या इथं मस्त अशी मी पूजा करून घेतली आणि त्यानंतर मग मी खिचडी बनवायला लागले. तर कढईमध्ये तूप टाकलं, त्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा आणि थोडेसे शेंगदाणे भाजलेले जे होते ना ते देखील पुन्हा तळण्यासाठी टाकले. तसे टाकले ना खिचडीमध्ये छान लागतात, म्हणजे कधी कधी तशी किंवा कधी कधी प्लेन. तशी तर पिल्लूला प्लेनच आवडते, परंतु मग म्हणजे असा उपवास वगैरे असला ना सर्वांना तर मी याच पद्धतीने बनवते. त्यानंतर 2 बटाटी उकडलेली कट करून घेतली आणि ती देखील त्या तुपामध्ये टाकून घेतली. थोड्या वेळासाठी ते सर्वच फ्राय करून घ्यायचं, त्याच्यामुळे ना टेस्ट खूप छान लागते. त्यानंतर मी शेंगदाण्याचं कूट बनवलेला होता आणि थोडंसं जाडसरच बनवलेलं आणि त्यातली त्यात मिक्सरचं भांडं जे मीडियम साईजचं आहे ते मला असं वाटतं खराब झालं की काय, त्याच्यामध्ये होत नव्हतं.
त्याच्यामुळं मोठं भांडं घेतलं तर मग तेवढंसं बारीक झालेलं नव्हतं, तर आणखीन थोडे थोडे शेंगदाणे होते, तर मग ते व्यवस्थित काढून घेतले. त्यानंतर मग थोड्या वेळासाठी शेंगदाण्याचा कूट परतून घेतला आणि त्यानंतर मग रात्री भिजत टाकली होती खिचडी, त्याच्यामुळे इतकी छान भिजलेली ना. तर निम्मी खिचडी आता मी या इथं टाकून घेतलेली आहे, कारण परत परत मग दुपारी वगैरे पिलूला खायची असेल तर मग मी एकदाच भरपूर अशी बनवून घेतली. त्यानंतर आता मी साबुदाणा वड्याची तयारी करून घेते. म्हणजे मिरची वगैरे वाटून घेतलेलं होतं, तर मिरची आणि मीठ असं वाटून घेतलेलं आणि बटाटे किसून घेतलेले आहेत डायरेक्ट मी. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आपण आपल्या म्हणजे प्रमाण असं परफेक्ट वगैरे काही नाही, फक्त त्या वड्यांना बाइंडिंग येईल एवढ्या प्रमाणामध्ये आपण बटाटे घालायचे आहेत उकडलेले. आणि बटाटे उकडताना ना थोडेसे गाळ उकडायचे, म्हणजे जेणेकरून ते अगदी एकसारखे होतात. तर ते सर्व काही मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये आता साबुदाणा खिचडी देखील टाकून घेते आणि व्यवस्थित असं ते मिक्स करून घेतलं ना तर वडे खूप छान होतात. अगदी मस्त असं त्याचं एक म्हणजे गोळा तयार करून घेतला. त्यानंतर मग मी गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, तोपर्यंत वडे देखील बनवून घेतले. निम्मेच वडे मी सुरुवातीला बनवून घेतले, कारण या दोघांना म्हटलं पटकन द्यावं आणि नंतर जे बाकीचे राहिलेले आहेत ते नंतर करावेत, कारण आमच्याकडं येणार होते पाहुणे. तर मग पाहुणे आल्यानंतर त्यावेळेस गरम गरम बनवावेत असं म्हटलं. तर हे जे वडे बनवताना हाताला जी म्हणजे मिरची वगैरे लागली ना, त्याच्यामुळं खूप जास्त माझ्या हाताची आग होत होती. तर स्वतः म्हणजे या गोष्टी करायच्या म्हटल्यानंतर या थोड्याफार प्रमाणामध्ये होणार. तर आहोंसाठी इथं मी छान असं ताट रेडी केलं, दही, साबुदाणा खिचडी, त्याचबरोबर हे जे वडे आहेत ते देखील तळून घेतले. त्यानंतर मग या ज्या साबुदाण्याचे छोटे पापड आहेत ना डीमार्टमधून आणलेले, ते इतके छान आहेत. मला असं वाटते मी महाशिवरात्रीच्या वेळेस देखील हे दाखवले होते, परंतु त्यावेळेस मी काही खाल्ले नव्हते, त्याच्यामुळे मला काही टेस्ट माहिती नव्हती. आणि म्हणजे मी आज खाल्ले ना तर इतके छान आहेत ना ते खायला आणि अगदी छान असे फुलतात देखील. तर मस्त असं अहोंचं ताट रेडी केलं, देवबाप्पांनाच हेच ताट दाखवलं, त्यानंतर अहोंना दिलं. त्यानंतर काही व्हिडिओ शूट केला नाही. हा जो व्हिडिओ आहे तो आजचा आहे आणि म्हटलं दोन्ही दिवसाचा एकच व्हिडिओ आपण बनवून शेअर करूया.
आज घरातली काम आवरायला मला खूपच जास्त लेट झालं, कारण मी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला होता आणि पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की भांडे तर खूप जास्त पडतात आणि ते भांडे आवरता आवरताच मला 1-1.5 तास गेला, कारण मग तेलकट वगैरे होतं आहे आणि ते लवकर देखील स्वच्छ होत नाहीत. तर काम आवरतेत का नाही तोपर्यंत लगेचच पावसाला सुरुवात झाली. म्हटलं थोडा वेळ बसावं, तर लगेचच कपडे काढून आता कपडे गॅलरीमध्ये व्यवस्थित सुकत टाकले. हा जो पाऊस आहे ना खरंच म्हणजे लईच डेंजर येतोय. काल तर दिवसभर थांबलेलाच नाही. तर
आज सकाळपासून जरा कमी होता, परंतु आता पुन्हा सुरुवात झालेली आहे. काल तर म्हणजे त्यांनी अशी थोडीसुद्धा उसंत दिली नाही, त्याच्यामुळं आम्हाला कुठं बाहेर देखील जाता आलं नाही आषाढी एकादशीनिमित्त. म्हणजे तसं मी ठरवलं होतं जवळचं, आमच्या जवळच एक विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे तिथं जावं, परंतु एवढा पाऊस येत होता की म्हणजे भयानक, आणि आमच्याकडे पाहुणे देखील आले होते, त्यामुळं आम्हाला काही बाहेर वगैरे जाता नाही आलं. परंतु मग जी काही आपली साधी सिंपल पूजा घरात केली. आणि काल एक मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला होता, तर तो इतका व्हायरल झाला आहे, मला म्हणजे खूप छान वाटतंय. आणि तो जो शॉर्ट व्हिडिओ आहे ना, त्याला जो आवाज आहे तो देखील माझाच आहे, कारण दुसऱ्या चॅनलवरती मी भजन वगैरे गाते, तर त्याच्यातून शॉर्ट व्हिडिओ म्हणजे बऱ्याच लेडीजनी बनवलेला आहे. तर म्हटलं आपण देखील बनवावं, कारण आपला आवाज आहे तर आपण तर नक्कीच बनवायला पाहिजे. तर सहज बनवलेला, तसं तर मी आणि यांनी ट्राय केला आणि त्याच्यामध्ये ना म्हणजे व्यवस्थित आलेलाच नव्हता, क्लिअर दिसत नव्हतं, थोडासा कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम होता. त्याच्यामुळं मग नंतर मी म्हणजे एकटीनेच घाईघाई बनवलेला. या दोघांना देखील म्हणजे तसं तर उपवास होता, परंतु मग नाश्त्यासाठी थोडीशी घाई गडबड झाली. माझं कसं थोडंसं सकाळची जी क्लिनिंग होती ते सर्व आवरून घेतलं. मला म्हणजे हे स्विमिंगला गेल्यानंतर असं वाटलं की तोपर्यंत होऊन जातील कवर, परंतु व्यवस्थित काही कामं झाली नव्हती. त्याच्यामुळं मग यांना नाश्त्याला मला जवळपास 9 वाजले होते खिचडी वगैरे बनवायला. त्याच्यामुळं मग म्हणजे घाईघाईच बनवला, परंतु तो इतका छान व्हायरल गेला आहे आणि त्याच्यामुळे माझे सबस्क्रायबर देखील छान वाटत आहेत. मला खूप म्हणजे असं भारी वाटतंय की माझ्या आवाजामध्ये जे मी भजन गायलेलं आहे आणि त्याच्यावरती मी शॉर्ट व्हिडिओ बनवला आणि तो एवढा व्हायरल झाला आहे की म्हणजे मला जो आनंद होतोय तो शब्दात सांगताच येणार नाही एवढा होतोय. आणि अगदी सहज बनवलेला होता तो व्हिडिओ. जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की माझा शॉर्ट व्हिडिओ पहा, तुम्हाला म्हणजे खरंच खूप भारी वाटेल, मला तरी खूप छान वाटतंय. तर दुसरं एक कारण होतं बाहेर न जाण्याचं. मी साबुदाणा वडे बनवले, त्यानंतर माझ्या हातांची म्हणजे बोटांची एवढी भयानक आग होत होती ना, ती जी मिरची ना त्या मिरचीमुळं म्हणजे पूर्ण असं आतमध्ये जळजळ जळजळ होत होतं. मला कधीच म्हणजे मी खूपदा धपाटे बनवले, बऱ्याचदा मी वडे बनवले, परंतु मला असं पहिल्यांदा झालेलं की माझ्या हाताची एवढी प्रचंड आग होत होती. तर माझे केस जे ओले होते ना त्या केसांमध्ये हात घालून किंवा मग असं रुमाल ओला करून मला बसावं लागत होतं. तर हाताला मी रुमाल अक्षरशः बांधून बसले होते, एवढी माझ्या हाताची आग होत होती. तर मी आता ठरवले की वडे, साबुदाणा वडे करायचे नाहीत. यांना जर खायचे असतील तर मी तर ते चमच्यानी भजे बनवील, परंतु आता वडे बनवणार नाही, कारण मला म्हणजे भयानक त्रास झाला. असं 3-4 तास तर मला म्हणजे रडायला येत होतं, एवढ्या प्रमाणामध्ये त्रास होत होता.
तर आज म्हणजे व्हिडिओ मी काही डिटेलमध्ये शूट केलाच नाही, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक एवढ्या सकाळी माझा झालेला की 7:30ला पुरणपोळी बनवून रेडी होती आणि तेवढ्या याच्यामध्ये जर मी व्हिडिओ करत बसले असते तर मग पिलूच्या टिफिनचा गोंधळ झाला असता आणि मग यांना देखील 8:30पर्यंत जेवण द्यावं लागतं, कारण मग ते 9पर्यंत निघतात. तर मग असं मी एकदम फास्ट असंच बनवलेला स्वयंपाक आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये थोडंसं मी दाखवलेलं आहे तरी देखील. तर डिटेलमध्ये पाठीमागं मी वटपौर्णिमेच्या वेळेस पुरणपोळीचा जो पूर्ण स्वयंपाक आहे तो म्हणजे पूर्णच कव्हर केला होता व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे म्हटलं आता प्रत्येक वेळेस काही पुरणपोळी बनवलं की आपण सगळाच व्हिडिओ शूट करावा आणि तेवढा मला वेळ देखील नव्हता, कारण सकाळची खूप जास्त घाई असते. तर मग पिलूला वगैरे सोडून आले, ह्यांचं जेवण झालं, त्यानंतर मी थोडासा नाश्ता केला आणि तेव्हापासून आत्तापर्यंत मी कामच तर आत्ता जवळपास 2 वाजलेत आणि आत्ता माझी कामं आवरलेत आणि कामं आवरतोय का नाही तोपर्यंत पाऊस सुरू झाला. तर असो, हा जो पाऊस आहे ना, म्हणजे मला असं वाटतंय सुट्टीच्या दिवशी तर नक्की येतो, म्हणजे कारण कुठं जर बाहेर वगैरे जायचं असेल तर आपल्याला असं वाटतं सुट्टीच्या दिवशी जाऊया, परंतु मला असं वाटतं या पावसाळ्यामध्ये सुट्टीच्या दिवशी काही ठरवलेलं होत नाही. तर असो, आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय.